महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा विषय पेटला आहे. आपल्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत. मराठा आरक्षणाचा या निवडणुकीत कितपत परिणाम होऊ शकतो असं वाटतं?
आपण बघितलं असेल मागच्या लोकसभेच्या काळात धाराशिव जिल्ह्यानं ज्यांनी मराठा आरक्षण विरोधी भूमिका घेतली अशा उमेदवाराचा दारुण पराभव केलेला आहे आणि संबंध मराठा समाज आता एकवटलेला आहे आणि 18 पगड जातीचा मराठा समाजाला पाठिंबा आहे. त्यामुळं जर आरक्षणावर तोडगा निघाला नाही तर 288 जागा लढवायचा मनोजदादांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय मला तर अतिशय योग्य वाटतो, कारण महायुती असो महाविकास आघाडी यांनी आरक्षणाच्या बाबतीत खीळ ठेवलेला आहे आणि विधानसभेला जवळपास 150 ते 200 जागा मराठा उमेदवार.
मागच्या 5 वर्षामध्ये 2 सरकार बसली, कोणतं सरकार समाधानकारक वाटतं आपल्याला?
शिंदे साहेबांकडून आम्हाला अजून बी अपेक्षा आहे त्या, पण मला वाटतंय त्यांच्या मागे कोणतं तर अदृश्य हात आहे की त्यांना अडचण येणार आहे.
आदर्श म्हणजे कोण आहे?
ते सगळ्या जनतेला माहित आहे, ती सांगायची गरज नाही. पण शिंदे साहेबांची भावना प्रामाणिक वाटते आणि ते सर्व समाज घटकाला बरोबर मराठा समाजाला न्याय देण्याची त्यांची भावना वाटते. पण जो अदृश्य हात आहे तो अडचणी आणतोय. पण
आता येत्या निवडणुकीमध्ये मतदान करताना आपण आरक्षणाचा विचार करणार का हिंदुत्वाचा विचार करणार?
नाही, हिंदुत्व हे महत्वाचंच आहे, पण हिंदुत्वासाठी मराठा समाज कायम झटलेला आहे. पण आता वेळ जातीची आलेली आहे आणि आता आम्ही जातीचा विचार करतो.
म्हणजे आपण आता जातीकडून धर्माकडे,
धर्म हा राजकारणाचा विषय नाही, जात जपली तर धर्म बी जगल, त्यामुळे जात महत्वाची.
येत्या निवडणुकीत आपण आरक्षणाचा विचार करणार का हिंदुत्वाचा विचार करणार?
आरक्षणाचाच विचार केला जाईल, कारण मराठा समाजाची जी आता सध्याची भूमिका आहे ही महाविकास आघाडी आणि महायुती सरकारच्या देखील विरोधाची असल्यासारखी झालेली आहे. कारण की दोन्ही सरकारनं मराठा समाजाला वेठीस धरून हे काम केलेलं आहे. आतापर्यंत मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही. त्यामुळे जरांगे पाटील ज्या उमेदवार देतील किंवा मराठा समाजाच्या बाजूनं जे मराठा उमेदवार उभा राहतील त्यांच्या पाठीमागं हा मराठा समाज पूर्ण ताकदीनं जरांगे पाटलाच्या आदेशानं उभा राहील. आणि माझी आणखी एक विनंती आहे की
या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर चालेल,
फक्त जरांगे फॅक्टर विधानसभेला चालेल, कारण लोकसभेला आपण संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेले, तर नवे नवे देशानं पाहिलेले की लोकसभामध्ये मराठा समाज ज्या बाजूने आहे तोच उमेदवार आज सत्तेत आलेला आहे. ज्या उमेदवाराकडे मराठा समाज नाही तो उमेदवार लोकसभेमध्ये पडलेला आहे. तेच चित्र विधानसभेला सुद्धा दिसणार आहे जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वडीगोद्रीमध्ये laxman hake आणि वाघमारे यांचं राजकीय पुरस्कृतनं आंदोलन चालू आहे, त्यांच्या पाठीमागे कुठली तरी राजकीय ताकद आहे, असं ज्यावेळेस महाराष्ट्रात घडत असेल तर त्यांच्यावर देखील यासाठी नेमली पाहिजे की बाबा हे आंदोलन कसं चालू आहे, आम्हाला आरक्षण.
म्हणजे मराठा आरक्षण व ओबीसी आरक्षणाचा वाद पेटवला जातोय,
हा, 100%. आणि असं आम्हाला वाटतं
त्याचा निवडणुकीत, मला निवडणुकीपुरतच पाहिजे, निवडणुकीत काय फरक पडू शकतो दोन्ही?
निवडणुकीमध्ये मराठा उमेदवार आणि जरांगे पाटील फॅक्टर हा 100% महत्वाचा आहे आणि तो ज्या बाजूने राहील त्याच बाजूनं तो उमेदवार निवडून येणार हे निश्चित आहे.
आता आपण मतदान करताना हिंदुत्व का आरक्षण प्राधान्य कशाला दिला?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आज आरक्षणाचा मुद्दा आहे आणि आम्ही येणाऱ्या विधानसभेला आरक्षणाचा मुद्दा गृहीत धरूनच विधानसभेला मतदान करणार आहे. आणि जरांगे दादा जो आदेश देतील तो मराठा समाज आदेश पाळून येणाऱ्या विधानसभेला जो उमेदवार आमच्या 50%च्या आत आरक्षणाची भूमिका मांडणार त्याच उमेदवाराला आम्ही विधानसभेला मतदान करून निवडून आणणार.
मागच्या 5 वर्षामध्ये 2 सरकारं गेली, कोणाची कामगिरी आपल्याला समाधानकारक वाटते किंवा चांगली वाटते?
दोन्ही सरकारची जर पार्श्वभूमी बघितली तर आघाडी सरकार 2.5 वर्षाचा कार्यकाळ हा कोरोनाचा कार्यकाळ असल्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी काम काही दिसलं नाही. आणि नंतरचं जे तीन तिघाडी सरकार आहे त्यांच्या सरकारचा कुठलाही मेळ नसल्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आहे आणि याचे परिणाम येणाऱ्या विधानसभेला नक्कीच दिसतील.
जर मराठा समाजाच्या जर विरोधात जर नेते गेले त्याचं काय होतंय ते बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दाखवून दिलेलं आहे. एकच हाक जरांगे पाटलांनी फक्त बीड जिल्ह्यामध्ये दिली होती, त्या हाकेवर बजरंग बाप्पांनी अख्ख्या महाराष्ट्रात इतिहास घडविला आहे की ओबीसी काय असतं, मराठाची ताकद काय आहे ते दाखवण्याचं काम फक्त बीड जिल्ह्याच्या एकमेव पट्ट्यानं म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे करून दाखवलेलं आहे.
आता येत्या विधानसभेमध्ये कोण कोण संभाव्य उमेदवार असतील?
ते सांगता येणार नाही मला, पण जे जरांगे पाटील जे उमेदवार देतील आणि जे मराठा समाजाच्या बाजूने आता राहतील ते 100% विजय होतील.
मराठा आरक्षण प्रश्नावर आतापर्यंत एकाही शासनानं आमची 50%च्या आत जी ओबीसी मधून मुख्य मागणी आहे त्या मागणीवर 5 वर्षातील एकही सरकार सक्षम नव्हतं. आणि येणाऱ्या काळात जर त्यांनी आमच्या 50%च्या आतील मागणीच्या संदर्भात जर आमच्या पाठीशी उभारण्याचा निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या कपाळाला गुलाल लावू, नाहीतर आम्ही 288 आमदार उभा करायचे का पाडायचे हे आम्ही मनोजदादांच्या संमतीनुसार ठरवू.
ओबीसी आणि मराठा आरक्षण दोन्ही आरक्षणाचा वाद पेटलेला आहे. सरकार ओबीसी आरक्षणाची बाजू घेते की मराठा आरक्षणाची बाजू? कोणाची बाजू घेते तरी दुसरा समाज नाराज होणार आहे.
शासनाच्या भूमिका ही दुटप्पीपणामध्ये आहे. शासन मनोजदादांना 13 जुलैचा अल्टिमेटम देऊन परत अंतरवाली सराटीतच दुसऱ्या ठिकाणी उपोषणाला बसायची ही काय जागा आहे का? अख्खा महाराष्ट्र सबंध मुंबईपर्यंत आतापर्यंतची जी उपोषणं झाली मनोजदादा व्यतिरिक्त ज्यांनी जी अगोदर उपोषणं केली ती राजधानी मुंबईमध्ये केली आणि मनोजदादांनी गाव पातळीवर उपोषण कसं करायचं याचा आदर्श निर्माण करून दिल्यानंतर तुम्ही त्याच्याच गावात शेजारी वडीगोद्रीला आंदोलन करता, हे काहीतरी हेतू परस्पर आहे असा आमचा संशय आहे. आणि ओबीसी आणि मराठा बांधव हे गाव पातळीवर एकच आहेत. आम्ही भाऊ भाऊ आहोत, आम्ही एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. आमचा कसलाही कलह नाही, आमचा कसलाही एकमेकाविषयी द्वेष नाही. मराठा असेल, धनगर असेल, चांभार असेल, कुंभार असेल, तेली, तांबोळी, नावी, मुस्लिम, दलित सगळे आमचे भाऊ आहेत. आम्ही मोठ्या भावाप्रमाणे आमची त्यांच्याशी वागणूक आहे. आम्हाला त्यांचा कसलाही त्रास नाही, त्यांचा आम्हाला कसलाही त्रास नाही. फक्त सरकारनं काड्या लावून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून या राजकीय दुकानदाराच्या दुकानदारीला गिराईक नाही म्हणून त्यांनी अशी भांडणं लावायचा प्रयत्न केलेला आहे.
मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण दोन्ही चालू आहे, त्या निवडणुकीवर कितपत परिणाम होतो?
गॅरंटीनं जेवढा परिणाम लोकसभेला झालाय त्याच्यापेक्षा जास्त परिणाम हा विधानसभेला होणार आहे. निश्चितच जरांगे पाटील ज्याला पाडा म्हणतील ते आपोआप पडणारच आहेत, किंवा जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले मराठा समाजाचे तर ते उमेदवार सुद्धा निवडून येणार आहेत, एवढा मोठा फरक असणार आहे. 147 आतापर्यंत जे मराठा आमदार होते ते बोलत नाहीत, समजा काही अपवाद सन्माननीय सोडले तर काही बोलत नाहीत, पण इथून पुढे मराठ्याविषयी बोलावंच लागेल. एवढंच नाही, मराठ्याच्याच उमेदवाराला बोलावं लागलं अशातला भाग नाही, तर इतर समाजाच्या उमेदवाराला सुद्धा मराठ्यांना पाहिजे अशीच भूमिका घ्यायला लागेल. कारण मराठी आता ह्या गोष्टीला बोललेले आहेत की जर तुम्ही आमची अवस्था अशीच बदतर करणार असाल तर आम्ही ही अवस्था सुद्धा तितकीच बदतर करू.
त्याचा फायदा विरोधी पक्षात होतो असं वाटत नाही आपल्याला?
गॅरंटीनेच आमची पाडायची भूमिका होती, सरकार आमच्या विरोधात होतं, त्याच्यामुळं किंवा सरकारमधले काही मंत्री काही लोक आमच्या विरोधात बोलले होते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना गॅरंटीनं पाडण्याचं टार्गेट ठेवलं. याचा फायदा महाविकास आघाडीला झाला नाही अशातला नाही, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ते जात्यात होते, ह्यांचा नंबर सुपात आहेच, यांचा नंबर सुपातच आहे. यांनी स्पष्ट आमच्याकडून भूमिका घ्यावी, नाहीतर अवघडच होणार आहे.
आता भूमिका घेत आहेत का?
भूमिका काही लोक घेत आहेत, काही लोक आणखी नाही आहेत, परंतु
धाराशिव लोकसभा मतदारसंघामधील खासदार ओमराजे निंबाळकर यांचं म्हणणं आहे की 50% वरती आरक्षण द्या.
नाही, जरांगे पाटील जे म्हणतात ना तेच आम्हाला थोडक्यात आम्ही सांगता, आम्ही मराठा समाजाचे तरुण हे सध्या manoj jarange patil यांचा अंधभक्त आहेत, ते जे म्हणतील ते आम्हाला मान्य, बाकीचे युक्तिवाद आम्हाला मान्य नाही.
येत्या निवडणुकीमध्ये मतदान करताना हिंदुत्वापेक्षाही आरक्षणाला प्राधान्य दिलं जाईल असं मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात येत आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.